टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो.
पांडुरंग बंडगर बोलतोय का?
नाही नाही, बोला की, ते जरा मोबाईल चार्जिंग लावला आहे, बोला.
तुम्हीच बोलताय, तुमचाच आवाज आहे ना? मी Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप.
हां
तुमचाच आवाज आहे, Sachin Bhaiya Pawar बोलतोय म्हणलो, टायगर ग्रुप.
हां, बोला की.
ते शानाबी भडके त्यांचा काय विषय आहे? त्यांचं भांडणाचा काय विषय?
काय झालं, काय विषय काय माहीत.
त्यांना मारले म्हणे की तुम्ही, त्यांचा काय विषय आहे तुम्ही?
कधी मारले?
त्यांनी फोटो वगैरे पाठवलेत त्यांनी.
होय.
हां, पोलीस स्टेशनला पण गेले, पण पोलीस स्टेशनमध्ये काय मदत होत नाही म्हणून त्यांनी फोन कॉन्टॅक्ट केले. तर काय विषय त्यांचा?
काय माहीत, बघूया काय विषय.
हा,
काय माहीत काय विषय.
तुम्हाला सगळं माहिती आहे आणि तुम्हाला माहिती नाही का?
अहो, मोबाईल ते दुसऱ्याचा आहे, कारभाराचा मोबाईल आहे, ते मोबाईल चार्जिंग लावला आहे.
बरं, मग कुठे आहेत पांड तुमचं नाव काय?
मी प्रवीण मंडगर बोलतोय.
प्रवीण बंडगर. पांडुरंग बंडगर कोण लागतंय?
चलताय आपलं.
तुमचं आहे का?
हम्म.
बरं, मग रात्रभरून चार पाच वेळेस फोन केलो, आता चार पाच वेळेस फोन केलो, मग रात्रभरपासून चार्जिंगलाच आहे का मोबाईल?
काय माहीत काय काय विषय, काय बोलाय, काय काम काय बोलायचं?
काय हरकत नाही दादा, मी काय म्हणतो ऐकून घे.
हां.
तुमचे दोन्ही मुलं काय तर आर्मीमध्ये वाटते, बरोबर?
बर.
हां, मग काय विषय गावाच्या गावात उगं भांडणं तोडणं असं चांगलं आहे काय?
बर.
हां,
बर. ए लगा दमानी करा गेला, काय मस्ती करू नका, कशाला हे करलाय?
हॅलो.
हां.
हां, म्हणलो कशाबद्दल चालू आहे म्हणलो भांडणं आहे?
काय त्यांना विचाराय कशा पाय चालले भांडणं.
काय तर जाग्याबद्दल चालू आहे म्हणून विषय कळाला मला.
हम्म.
गावातला विषय गावात मिटून घ्या ना, कशाला उगं वाद विवाद कशाला करून घेता उगं?
बर.
हां,
बर.
हॅलो.
हां, बोला की.
काय बरं बरं बरं, प्रत्येक गोष्टीला बरोबरच चालू आहे तुम्हाला. मी काय म्हणताय, तुम्ही काय बोलताय राव? हां
बघूया.
हां,
बघूया.
हॅलो.
हां.
हा बोला म्हणलो, प्रत्येक गोष्टीला बरं बरं म्हणाला म्हणलो, काय विषय?
अहो, काय विषय त्यांना विचाराय काय विषय?
हो विचारलो मी त्यांना, विचारून तर तुम्हाला फोन लावतोय ना मी.
हां.
मग काय विषय, कशाबद्दल, कुठल्या जागेबद्दल काय भांडण भांडणं चालू आहे त्या म्हणतोय तुम्हाला मी.
होय, बरं ठीक.
हा,
बरं बरं, चालतं.
हॅलो.
हां. एक थोड्या जरा थोड्या वेळात तुम्हाला फोन करतो मग जरा.
प्रत्येक गोष्टीला बरं बरं. हा,
जरा थोड्या वेळानं फोन करतो, जरा कामात आहे जरा नाही का.
मग माझ्या पर्यंत करू द्या का मग?
चालतंय की, काय अडचण नाही.
माझ्या पर्यंत करू द्या का मग? बरोबर प्रत्येक गोष्टीला एवढं ता ताटूरपणा म्हणजे मुद्दा जाणून बुजून बोलताय म्हणलं ना.
अहो, ताटून कोणा काय बोलत नाही हो साहेब.
अहो तुम्हाला काय म्हणतोय दादा, तुम्हाला मी प्रत्येक पहिल्या गोष्टीपासून तुम्हाला मी पूर्ण स्पष्टपणे बोलतोय, प्रत्येक गोष्टीला बर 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 काय बरं आहे?
हां.
हा,
हां.
बघू द्या का मग आमच्या पर्यंत बघ.
चालतंय चालतंय, बघा काय अडचण आहे.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. हॅलो.
आकाश.
हॅलो.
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 हां, आकाश ओलेकरनं नंबर दिला होता म्हणलं.
आकाश
ओलेकर.
आकाश ओलेकर कुठला?
कोकळे कोकळे.
हां, काय विषय?
ते जर नंबर दिला तर तुम्ही बोलणार होता ना त्यांच्या घरच्यांशी.
हां हां, कोणाचे आहे?
ते जे इथं भांडणं झाले ते हो.
हां हां, ते बरोबर, ते आर्मीवाल्यांचं आहे ना?
हां हां हां.
बरं बरं, ते देते ना ते.
हॅलो.
हां काकू, मी त्यांच्या ते पांडुरंग बनगर सोबत माझं बोलणं झालं.
हां.
एकदम निसा ताटरूपणा बोलतो निसा तो.
हां, आणि आता काय केलं आहे, आता आड्याला बांध सफाई केला आहे आणि आड्याला चर मारलाय, पार आड्याला चर मारलाय, लोकांचे घरं निघतेले असे चर मारलाय. मोजणी करायचं ह्यानं चर मारायची काय गरज आहे सांगा की? चर मोज मोजणी करायला ह्यो चर कशाला मारून ठेवला येणं?
बर बर हां.
आणि तो तो काय म्हणतोय तो काय म्हणतोय माहिती आहे का? आता सगळ्या लोकांनी सांगितलं आहे, ही ह्या बाय कोण बायका पोरं कोण जर त्यांच्या घराला गेली तर त्यांना वाळेत टाकायचं, आमच्या घराला गेली तर, असं आम्हाला बाहेर ना ऐकायला मिळालंय.
बर. मग तो कोण आहे गावातला तो पांडुरंग बनगर?
कोण आहे आता कुणाचं?
मग मग काय दुसऱ्या गावात मग लोक तुमच्याकडे येतील त्यांना बाहेर काढायचं असं मग सांगतोय का?
हा, तशी नाही, वा हिथली लवणातली.
बर, मग त्याचं काय त्याचा काय संबंध आहे?
लवणातली. हां, त्या वाट वाटणी जे वाट जे जे आहे का नाही तक्रार, ती म्हणजे आज सकाळी म्हशीला काय काय कशाला बरं नाही म्हणून नंबर मागाय आली होती आमच्या घर, म्हणजे इकडं आमच्या जावच्या खिडकीतनं मागटली नाही नंबर.
बर बर हां.
मग एवढं चोरून मागायची काय गरज आहे? आमच्याजवळ नंबरच नाही म्हणलं, आमचा बॅलन्स संपलाय म्हणून सांगितलं.
बर बर हां बर.
मग तो असं झालंय म्हणून सांगत होते.
बर, मग तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये गेल्यावर तुम्ही तुम्हाला का त्यांच्यावरती कारवाई नाही केली त्यांनी का?
कोणी पोलीस स्टेशनमध्ये गेल्यावर पोलिसापाशी एक पंच आणला होता त्यानं.
बर.
तो पंच म्हणतोय दोघं जण मिळून पैसे भरा
हां.
आणि मोजणी करा. आणि त्याच्यापाशी पण म्हणतोय काय ही खालचा दगड आहे, ह्या दगडा दगडावरनं आहे, खरं माझ्याकडच्या दगडावरनं नाही,
बर बर बर.
माझा दगड रानाचा आहे म्हणतोय, ते वाटाचा दगड नव्ह म्हणतोय.
बर, मग तुमच्या गावातले सरपंच काय म्हणतात?
सरपंच ते आता त्यानं सरपंचानं त्याला फ सरपंचानं फोन केल्यावर काम थांबवायला लावलंय की.
कुठलं काम, तुमचं काम का त्यांचं काम?
आमचं गवंड्याचं काम थांबवायला लावलंय की.
बर, आणि त्यांचं काम
गवंडी गेलं की माघारी. इंजिनियरलाच फोन करून सांगितलंय नाही आम्ही तातडीनं तातडीची मोजणी आणणार आहे आणि मोजणी करणार आहे म्हणून फोन केलाय, काम थांबवा म्हणून.
कोणी?
कुणी केलाय आता सरपंचाला फोन? कोणी केलाय सरपंचालाच विचारायला पाहिजे नाही.
बर बर. पोलीस स्टेशनचे लोक काय म्हणले की तुम्ही मोजणी घ्या, मोजणीवर तुमचा मार्ग काढा असं म्हणले का?
हां हां. आणि ती सरपंच पण म्हणतोय सगळे घरात भांडणं झाली ते तो त्यावेळेला का पोरगं म्हटलं त्यावेळेला का तू तथा आला नाहीस, त्यावेळेला का सांगितला नाहीस पोरानं म्हणला. येळभर फोन उचलला नव्हता सरपंचानं पण. पुन्हा संध्याकाळी उचलून सांगितलंय मला असं असं सगळे जे हे आल्या ना, मला संजय काकापासून फोन आलाय की तेवढं मिटव म्हणून म्हणताना मी बंद करायला सांगितलंय असा म्हणला पोराला.
बर.
हां
मग तुमचं तुमचं आणि तुमच्या जमिनीचा विषय आणि ते पांडुरंग बंडगरचा त्यांचा जमिनीचा विषय, या दोन्ही दोन्ही जमिनीच्या विषयामध्ये वाद चालू आहे का?
हां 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 त्या दोघांच्या. मग आता सगळीच आली ती, आता सगळी म्हणजे सगळीच बंडगर लोक आहे ती, त्याच्यासोबत सगळीच आहे ती, आता आली ती.
ऐकून घ्या, ऐकून घ्या, सगळेच बंडगर लोक राहू द्या, पण असं कोणावर अन्याय नाही करणार बंडगर लोक, ऐकून घ्या.
हां हां हां
हां, हे जे पांडुरंग बंडगर आहे त्यांचा काय विषय थोडं थोडंसं तो ताटरपणा बोलतोय, त्याला काय माहिती आहे की मी त्याला धमकी देतोय, पण आपलं काम आहे लोकांचं ना, लोकांना न्याय द्यायचं काम आहे, आपल्याला काय देणं घेणं नाही, आपल्याकडून जेवढं होईल तेवढं तुम्हाला मी सहकार्य करीन.
हां हां हां
हां, आणि दुसरी गोष्ट, तुमच्या गावातले लोक, तुमचे पोलीस पाटील, तंटामुक्त अध्यक्ष काय कोण असते तुमच्या गावामध्ये, तो एक, नाहीतर आपला सरपंच, त्यांच्याकडून सुद्धा गाव मिटत नाही का हे मॅटर आहे?
हां. आता क ते आता कोण येतच नाही ते तर कसा मिटणार आहे?
हां हां.
तो म्हणतोय त्याच्यासारखंच ब त्याच्या त्या माणसाने त्याच्यासारखंच बोललं पाहिजे.
बर. हो, गोविंद फोन करा,
हां त्याच्या हां त्याच्यासारखं. आता तिथं पोलिसासमोर म्हणला, पोलिसापाशी म्हणला तो दुसरा एक माणूस आमच्या संघटनं बोलला, तो पोलीस हां
फोन करतो, फोन करा, बोला बोला बोला.
त्या पोलिसासमोर सुद्धा म्हणला वरला दगड नाही ती, हे खालच्या दगडावरनं खालच्या दगडाच्या आत न गटार,
बर
मग ही दगडाच्या बाहेर न गटार आणि ह्याच्या दगडाच्या आत न गटारनं वाट पाहिजे म्हण ह्याला.
बर.
हां असा तो म्हणतोय. आणि तो तर त्याच्या पाटाच्या खाली आता हां सर सरकारी पाट जर झालेला आहे का नाही, त्या पाटावर शिरडू का कुकरू आमचं येऊ देत नाही तो.
बोला की. बर बर बोला. बर बर. हां
हां आणि आम्हाला इकडं का इकडं आता फिरकू देत नाही. ह्यो ह्याची यायची ह्याची ही यायचं, ह्याची शेरडं कोकरं यायची, आम्ही फिरकायचं म्हणून नाही.
बर बर. हां हां.
हां आम्ही म्हणून फिरकायचं नाही.
बर.
आता आम्ही बाया माणसानं काय करायचं आहे सांगा.
फिरकायचं नाही म्हणलं तिथे पूर्ण एकदा तुमच्या गावातलं काय विषय काय नाही ते तुमचं पहिले जमिनीचं किती काय तुमचं तुमच्या तुमच्या नावावर किती आहे?
हां घराच्या रस्त्यात आता रस्त्यात वाहनं येते ती, ह्यानं इकडं चर मारल्या त्या दगडावर येतोय, त्या दगडावर यायचं, दगडावर पण त्यात वाहन यायचं नाही.
बर.
त्याच्यावर काटं टाकलं होतं, त्याच्या पाय तर भांडणं झाली, काटं टाकून इकडं आमच्या निम्म्या रानात त्याच्या निम्म्या रानात काटं टाकली ती, त्याच्या पायात आमच्या अंगावर.
बर.
दोन तीन मेंढरातली माणसं होती, घरातली सगळी होती. आणि आमच्या दोन एक दुसरी कोण येत नाही, एक दोन पोरं येते कामाला, ती पण ती पोरासनी म्हणतोय बाजूला व्हा, आम्ही ह्याचं बघतो.
बर बर हां.
हां हां त्या पोरासनी म्हणतोय तुमचा आमचा काय संबंध नाही. तुझं काय रान आहे काय तिथं,
हां
तुझं काय रान आहे काय तिथं म्हणतोय त्याला.
बर बर.
तुम्ही येताय तर काय तुमचं रान आहे?
मी काय म्हणतो काकू, कशाला वादविवाद करायचं? तुमचे कोणी तुमचे मुलं वगैरे नसतात तिथे, मुलं तुमचे तिकडे ड्युटी करतात आर्मीमध्ये, मग तुम्ही गोडीत गोडीत काय गोडीत काय ते विषय मिटून घ्यायचं ना.
होयच की, होयच की, म्हणूनच मी म्हणायला लागलोय. तो म्हणणं तर काय आता म्हणलाय तर उद्याच्याला पा तातडीनं काय मोजणी करणार आहे म्हण, काय पैसे भरणार आहे म्हण, काय करणार आहे. अजूनपर्यंत माझ्या घरापतूर एक माणूस आलं नाही, मला काम काय झालंय म्हणून विचारायला सुद्धा आलं नाही.
मग करू द्या ना, करू द्या, ऐकून घ्या, चांगलं आहे तुमच्यासाठी. मग भरू भरू द्या ते पैसे.
हां मग करू दे म्हणतोय. हे का ज्या वेळेला तर त्या
मोजणीमध्ये मोजणी मोजणी आल्यानंतर ना जे तुमच्या हक्काचं तुम्हाला भेटून जाईल, त्यांचा जे हक्काचं त्यांना भेटून जाईल.
होयच की मग,
हां, वादविवाद करण्यापेक्षा काय बुवा चांगलं नसतं हे. तुमचे दोन्ही मुलं तिकडे बाहेर असतात. हां, देशासाठी से सेवा करतात पूर्ण भारत माताची पूर्ण.
होयच की मग, होय.
हां,
मग मी काय म्हणते माहिती आहे का, ह्यानं हे करू दे, ही करू दे, खरं आता ह्यानं ती चर पाडली आणि जी रान सफाई केली का नाही ह्याच्यात
तुमच्या गावातला गाव तुमचं गावाचं नाव काय म्हणलो?
कोकळं
तालुका
कवठे महांकाळ.
कवठे महांकाळ, सांगली जिल्हा ना?
हां,
बरं, तुमच्या गावाचा सरपंच कोण आहे?
गावातला सरपंच इजू तोडकर.
बरं, त्याचा नंबर आहे?
त्याचा नंबर ए इजू तोडकरचा नंबर आहे आहे की मग.
चालतंय, त्याचा नंबर सांगा, त्याच्यासोबत पण मी बोलतो मी, आणि काय ते मार्ग काढून घ्या म्हणून बोलतो मी त्यांना.
हां हां
हां, समोरून.
बरं बरं देऊ का?
हो, घाबरू नका, कुठे काय कुठे काय मदत लागला आणखी बिनधास्त मला कळवा, बोलतो मी. हां,
बरं बरं मी त्याच्याजवळ देऊ काय तुम्हाला नंबर पाठवीन?
हो, नंबर त्या मुलाला द्या, नंबर घेतो मी त्याचा.
हां.
हॅलो.
हां, मला नंबर मला काय कर, ह्या नंबरवर त्या गावाचा सरपंचाचा नंबर नाव नाव आणि सरपंच नंबर पाठव.
ठीक आहे.